नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या सामान्य ज्ञान म्हणजेच general knowledge या घटकाशी संबंधित प्रश्न आणि उत्तरांची सिरीज बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, टेट परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान म्हणजेच general knowledge या घटकाशी संबंधित एकूण 30 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि या 30 प्रश्नांवरती एकूण 30 गुण असणार आहेत. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या घटकाशी संबंधित बरेच व्हिडिओ यापूर्वी आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. माझी आपणाला विनंती असणार आहे मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिजिट करून ते सर्व व्हिडिओ एकदा बघावे, जेणेकरून आपली परीक्षेची तयारी आणखी चांगली होण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, माहितीची सुरुवात करूया. माहितीची सुरुवात करण्यापूर्वी मी आपणाला विनंती करू इच्छितो, ज्यांनी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर माहितीची सुरुवात करूया. आता सर्वात पहिला प्रश्न आहे, विषुववृत्तीय व्यास व ध्रुवीय व्यास यातील किती किलोमीटरचा फरक आहे? मी ऑप्शन्स इथे वाचणार नाही, डायरेक्ट इथे तुम्हाला उत्तर सांगणार आहे, प्रश्न वाचून इथे उत्तर सांगणार आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 42 किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, धुलीकणासोबत बाष्प जमा होऊन कशाची निर्मिती होते? धुलीकणासोबत बाष्प जमा होऊन कशाची निर्मिती होते? तर ऑप्शन नंबर बी जलकण, जलकणाची निर्मिती होते. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी जलकण. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या थरातून रेडिओ लहरी परावर्तित होतात? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी आयनांबर. आयनांबर या थरातून रेडिओ लहरी परावर्तित होतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी शोक व गिलगिट कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? याचा करेक्ट आन्सर आहे option number D Sindhu. Sindhu नदीच्या शोक व गिलगिट या उपनद्या आहेत. पाचवा प्रश्न आहे, पोफळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी चिपळूण येथे पोफळी विद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न, झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए नागपूर. नागपूर येथे झिरो माईल आहे. भारतातील कोणत्या महिन्यात मोसमी वारे जमिनीकडून सागराकडे वाहतात? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी डिसेंबर जानेवारी. पुढचा प्रश्न बघूया, कृत्रिम पाऊस पाडण्याच्या क्रियेमध्ये यापैकी कोणत्या रसायनाचा वापर करतात? याचा करेक्ट आन्सर आहे option number C silver iodide. Silver आयोडाइडचा वापर कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी केला जातो. नववा प्रश्न आहे, वनस्पतीतील प्रकाश संश्लेषण रासायनिक अभिक्रिया वनस्पतीच्या कोणत्या भागात घडत असते? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी वरील पैकी सर्व, म्हणजे पाने, खोड, मूळ हे सगळं यामध्ये इन्क्लूड आहे. पुढचा प्रश्न आहे, गॅबियन तापाचे प्रमुख लक्षण कोणते आहे? करेक्ट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर बी, डोकेदुखी. 11वा प्रश्न आहे, भारतीय संगीताचा पाया मानला जाणारा वैदिक काळातील ग्रंथ कोणता? तर काय याचं उत्तर? ऑप्शन नंबर सी, सामवेद. पुढचा प्रश्न, हवामानाच्या कोणत्या घटकामुळे हवेचा दाब बदलत असतो? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, तापमान. तापमानामुळे हवेचा दाब बदलत असतो. लोकलेखा समितीची स्थापना कोणत्या वर्षी केली? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1921 साली. पुढचा प्रश्न, आर्क्टिक महासागराचा साधारणतः आकार कसा आहे? कसा आहे आकार साधारणतः याचा? ऑप्शन नंबर डी, वर्तुळाकार आहे. आर्क्टिक महासागराचा आकार वर्तुळाकार आहे. 15वा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या सीमेला रिकामी जागा म्हटले जाते. काय म्हटले जाते? Option number C, Radcliffe line. मित्रांनो, भारत पाकिस्तान, भारत चायना आणि भारत अफगाणिस्तान हे तिन्ही तुम्हाला करून ठेवायचे, जेणेकरून त्यातला कुठला जरी प्रश्न आला तर तुम्हाला त्याचं उत्तर माहिती असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, मुन्शी प्रेमचंद हे या भाषेतील लेखक होते. कोणत्या भाषेतील लेखक होते? ऑप्शन नंबर सी, हिंदी भाषेतील. ऑप्शन नंबर सी याचा करेक्ट आन्सर आहे. 17वा प्रश्न, संस्कृत मधून जसेच्या तसे आलेल्या शब्दांना रिकामी जागा शब्द म्हणतात. मराठीचा प्रश्न आलेला आहे इथं मित्रांनो, तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, तत्सम शब्द. 18वा प्रश्न आहे, रणांगण हे साहित्य कोणाचे आहे? तर ऑप्शन नंबर सी, विश्राम बेडेकर यांचे हे रणांगण साहित्य आहे. 19वा प्रश्न, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, चंद्रगुप्त मौर्य. 20वा प्रश्न, प्रबोधनकार या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जायचे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, केशव ठाकरे. 21वा प्रश्न, उठा जागे व्हा आणि ध्येय सिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. सोपी प्रश्न आहे, असे कोण कोण म्हणाले? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, स्वामी विवेकानंद. पोलिओ रोग हा शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? सोपी प्रश्न आहे, ऑप्शन नंबर डी याचं उत्तर आहे मज्जासंस्था. ठीक आहे, मज्जासंस्थेला पोलिओ हा रोग काय करतो? इजा पोचत असतो. 23वा प्रश्न, मराठवाड्यातील जांब येथील रामदास स्वामींची साहित्यकृती खालीलपैकी कोणती आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, दासबोध. पुढचा प्रश्न आहे, प्लुटो कोणत्या प्रकारचा ग्रह आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, बटुग्रह.
पुढचा प्रश्न, आकाशात स्वयंप्रकाशित काय असतात? सोपी प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, तर याचा करेक्ट आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर बी, तारे. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या घटकाशी संबंधित बरेच व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते सर्व व्हिडिओज त्या आणि त्या सर्व व्हिडिओजची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. आपण ते तिथे एकदा व्हिजिट करायचं आहे आणि ते सर्व व्हिडिओ एकदा बघायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय भारतामधून जाते? म्हणजे याचा म्हणण्याचा उद्देश काय आहे, खालीलपैकी कोणती रेषा भारतातून जाते? तर काय जाते? कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त, मुख्यवृत्त. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, कर्कवृत्त. पुढचा प्रश्न आहे, प्रकाशाची गती यामध्ये जास्तीत जास्त असते. काय असते? ऑप्शन नंबर सी, पोकळी. प्रकाशाच्या गतीमध्ये काय असते? पोकळी असते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी काय परोपजीवी श्रेणीमध्ये येत नाही? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, यापैकी एकही नाही. तिसावा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतीला वनौषधी भारतीय डॉक्टर म्हणतात? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, आवळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या सामान्य ज्ञान म्हणजे general knowledge या घटकाशी संबंधित प्रश्न आणि उत्तरांची सिरीज आपण बघितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीशी संबंधित. तोपर्यंत जय हिंद.